स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती कालकुंद्री इथं उत्साहात साजरी. देवगल्ली युवा मंचच्या वतीनं करण्यात आलं कार्यक्रमाचं आयोजन. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची सजवलेल्या पालखीतून काढण्यात आली मिरवणूक. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथं हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. देवगल्ली युवा मंच यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं पूजन करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची सजवलेल्या पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. उमाजी नाईक लेझिम पथकाच्या तालावर काढण्यात आलेल्या मिरवणूक आणि शोभायात्रेत सरपंच छाया जोशी, उपसरपंच संभाजी पाटील, विलास शेटजी, विठ्ठल पाटील, तंटामुक्त कमिटी अध्यक्ष पुंडलिक जोशी, पोलीस पाटील संगीता कोळी, सुखदेव भातकांडे, भरमू पाटील, पद्माकर पाटील आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक गजानन पाटील यांनी केलं. विनायक मुर्डेकर यांनी मनोगत व्यक्त केलं. रवी पाटील यांनी आभार मानले.